नमस्कार, आपले स्वागत आहे इंडियन रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत आलू मटर सॅन्डविच. चला तर बघूया यासाठी लागणारी सामग्री. उकडून घेतलेले 2 आलू, उकडून घेतलेले अर्धी वाटी वाटाणे, गरम मसाला, लाल तिखट, हळद, चाट मसाला, धने पावडर, कट केलेली हिरवी मिरची, एक बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि 2 मिल्क ब्रेड. सर्वात अगोदर कढईमध्ये 1.5 पळी तेल घालून तेल गरम झाल्यावर यामध्ये थोडीशी मोहरी घालावी. नंतर त्यामध्ये हिरवी मिरची घालावी. हिरवी मिरची थोडीशी तळून घ्यावी. बारीक कट केलेला कांदा घालावा. कांदा थोडासा परतून घ्यावा. त्यानंतर यामध्ये 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद घालावी. ते चांगले तळून घ्यावे. नंतर 1 चमचा धने पावडर घालावी. ती चांगली तळून घ्यावे. नंतर उकडलेला आलू घालावा. ते चांगले मिक्स करून घ्यावे. यात वाटाणे घालून हे सर्व चांगले मिक्स करून घ्यावे. हे सर्व चांगले मिक्स केल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ, चाट मसाला, गरम मसाला घालून हे सर्व चांगले मिक्स करून घ्यावे. नंतर यात थोडीशी कोथिंबीर घालून घ्यावी. चांगली मिक्स करून घ्यावी. हा मसाला तयार झाल्यानंतर एका डिशमध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यावा.
मसाला थंड होईपर्यंत आपण ब्रेडला लावण्यासाठी एक चटणी तयार करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, 4 हिरव्या मिरच्या, 3 लसणाच्या पाकळ्या, डाळव्याचं पीठ, चाट मसाला, चवीनुसार मीठ घालून त्यात थोडेसे पाणी घालून मिक्सरला त्याची पेस्ट करून घ्यावी. अशा प्रकारे ब्रेडला लावण्यासाठी हिरवी चटणी तयार आहे. सर्वात अगोदर 2 ब्रेडला हिरवी चटणी लावून घ्यावी. यानंतर 2 ब्रेडला टोमॅटो केचप लावून घ्यावे. चटणी व टोमॅटो केचप दोन्ही ब्रेडला चांगले व्यवस्थित लावून घ्यावे. चटणी व टोमॅटो केचप व्यवस्थित लावून झाल्यावर एका ब्रेडवर हा मसाला व्यवस्थित लावून घ्यावा. टोमॅटो केचप लावलेला ब्रेड त्यावरती व्यवस्थित ठेवून घ्यावा. त्यानंतर त्याला एका बाजूने बटर लावून घ्यावे. व्यवस्थित बटर लावून घेतल्यानंतर गरम तव्यावर बटर लावलेली बाजू व्यवस्थित भाजून घ्यावी. नंतर वरच्या बाजूनेही बटर लावून घ्यावे. खालची बाजू लालसर व्यवस्थित भाजल्यावर वरची बाजूही तशीच लालसर व्यवस्थित भाजून घ्यावी. अशा प्रकारे दोन्ही बाजू व्यवस्थित लाल भाजल्यानंतर आपले सँडविच तयार आहे. हे लहान मुलांना टिफिनला देण्यासाठी अगदी सोपी रेसिपी आहे. घरी नाश्त्याला करण्यासाठी सुद्धा ही रेसिपी खूप छान आहे. सँडविचचे इतर प्रकार बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करा.